बघू शकता सम आपल्या समोरच आहे ना खूप सुंदर आणि देखणं असं नंदी आहे. तर अ, बघूया आज, कारण का बरेचसे नंदी आहेत ना आपल्या मुंबईमध्ये देखील अ, खूप सुंदर सुंदर पल आहे, परंतु कुठेतरी पडद्याआड आहेत. आज अ, चर्चा करूया या नंदीविषयी. दादा नमस्कार.
नमस्कार राहुल.
अ, सर्वप्रथम आपला परिचय द्या आणि आपल्या नंदीचं नाव सांगा.
माझं नाव भावेश मडवी, श्रीमलंगडवाडी. आमच्या नंदीचं नाव बादल.
बादल. अ, आज अ, चांगली अशी शर्यत झाली. अ, कसं काय नियोजन कसं झालं होतं शर्यतीचं?
नियोजन आम्ही एस वाय पी ग्रुपचा सुंदर आणि बादल ही आम्ही घरून गाडी आणलेली, इथे अड्ड्यात जमवली मैदानात.
आणि दादा याचे प कसं काय आज पल वाटला गाडीचा? कारण का आज कुठेतरी आहे ना आपल्या गुलालाचा मान भेटतो ना मैदानामध्ये, पूर्ण दिवसभर जे कष्ट असतात, जी मेहनत करतो आपण नंदीमागे, त्याच्यानंतर जो गुलाल भेटतो, काय म्हणणार तो आनंद?
मस्त मस्त आनंद भरपूर आहे.
अ, काय आपल्यासोबत जेवढे सवंगडे आहेत त्यांच्याविषयी काय म्हणणार?
सर्व घरातली मंडळी आहेत, आमचे मित्र, एस के ग्रुप सर्वांची साथ आहे.
आणि पैरामध्ये कोणता होता नंदी आज?
एस वाय पी ग्रुपचा सुंदर.
सुंदर होता. अ, कसं काय नियोजन नियोजन कोणी केलं होतं?
नियोजन अंबरनाथ एस श्रीदादा पाटील.
आणि आज अ, मुंबई आज जो आपला नंदी पळतो, अ, कोणते कोणते याच्या व्यतिरिक्त कोणते नंदी आहेत आपल्या घरी?
आमच्या घरी एक सरपंच म्हणून आहे आणि हा वासरू नवीन घेतला आहे गुरुबाई म्हणून, नवीन खरेदी आहे.
कारण का आज आपण बघतो ना का आपल्या नक्कीच ग्रुपमध्ये ना आपले सगळे यंगस्टर आहेत आणि काय स सल्ला असणार आपला, कारण का आज अ, या क्षेत्राला जोपासण्यासाठी आपली कशी काय आवश्यकता असते, काय सांगणार?
आमचा हा नाद पिढ्यां पिढ्यां पिढ्यांपासून आहे, आजपासून नाही. आणि मैत्रीपूर्ण शर्यती झाल्या पाहिजेत.
आणि शर्यती देखील आपला, कारण का आता मुंबईमध्ये ना खूप मैत्रीपूर्वक शर्यतींचा आपल्याला आनंद बघायला भेटतो. आज अ, कसं तरी आपण अपोजिटमध्ये बोललो, परंतु का, का नियोजन आलं झालं ना तर शंभर टक्के आपल्याला पैऱ्यामध्ये देखील दिसा बघायला भेटेल का?
हो, नक्की नक्कीच. आमची आत्ताच इथे नागेश शर्यत झाली उसाटण्या अड्ड्यात आणि दुसऱ्या अड्ड्याला आम्ही लगेच फेऱ्यात पळालो.
अ, कारण का आज कुठेतरी आपण या मैत्रीचा संबंध जोपासताना या क्षेत्राला देखील आपल्याला पु- पुढे घेऊन जाता येतो याविषयी.
आनंद आहे एकदम.
आणि का काय सांगणार, कारण का आज नंदी पळतो परंतु कुठेतरी पैऱ्यांची अडचण होते का?
नाही, पायऱ्यांची अडचण नव्हतं आम्हाला, पैरे देतात.
अ, असा आपल्या नंदीसोबत आपल्याला वाटते
नंदीचे नंदीचे आमच्या कमसे कम पंचवीस गुलाल झाले, एक एकही गुलाल नाही पडलेला.
कंटिन्यू पंचवीस गुलाल झाले का?
हां,
कोणत्या गांधी बोलतो?
दोन्ही खांदी आतून.
दोन्ही गांधी बोलतो.
हां.
आपली जी स- सवंगडी आहेत त्यांचं स- कसं काय आपलं सपोर्ट भेटतं?
सपोर्ट म्हणजे पहिल्यापासून त्याचं चालूच आहे. आता आपले मैत्रीपूर्ण झाल्या सगळ्या शर्ती नजर आपली मित्र मित्र सगळी बरोबर एकसाथ एकसाथच जातात, काय एवढं वाटत नाही. सगळी जाई सगळी आता यंग पिढी आहे सगळी, त्यामुळं काय एवढं अडचण येत नाही.
पण कुठेतरी आहे ना आपण अ, या- एक संदेश देखील द्यायला पाहिजे, कारण का आज अ, या क्षेत्रात जोपासता जोपासता आपला फ्युचरचा देखील विचार केला पाहिजे मु- मुलांनी, काय म्हणणार?
ते तर आहेच. आता आम्ही तर रविवारीच याला बाहेर काढतो, बाकी दिवशी आता सगळ्यांची शाळा आहे, कोणचा कॉ कॉलेज आहे, कोणचा कामावर जातात, ते सगळं करून आम्ही रविवारच्या दिवशीच प्लॅनिंग करून बैल बाहेर काढतो.
कारण का सर्वांचा एक अ, नियोजन वेगवेगळं आपलं काम करून आपले नंदीना आपण म- मैदानात आणतो.
हां, नंदीमध्ये
अ, काय म्हणणार आता आपली प्रत्येकाची इच्छा असते, कारण का टॉपच्या पायऱ्यामध्ये कोणाला अ, प्रत्येकाला पाळण्याची इच्छा असते. आपली देखील एक एखादी इच्छा असेल का, असा कोणता नंदी असेल का त्यामध्ये पळण्याची इच्छा, असा कोणता नंदी आहे का?
असं नंदी तर आता आहे तर बरं, जसं जसं आता बैल जर वाढत गेला तसं तसं आता इच्छा जर थोड्या थोड्या पूर्ण तर होईत चालल्यात, आता पहिले तर आपण बारीक ह्याच्यात पळालो, नंतर आता थोडे वरती गेलो, आता बघू आता पुढच्या ह्याच्यात टॉपच्या ह्याच्यात पडण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच अ, कालांतराने ज- आपला नंदी देखील टॉपला जाईल आणि असंच आपल्याला मैत्रीपूर्वक लढती आहे ना बघायला भेटतील. अ, काय म्हणणार आज अ, न- या नंदीची चर्चा का, त्याविषयी काय खासियत काय सांगणार आपण?
खासियत म्हणजे पुलं पुढं जेवढा बैल गाडी बघून गाडी जर माग जेवढी पुढं असेल ना तर गाडी तेवढी ओव्हरटॅक करायला पूर्ण प्रयत्न करतो. जेवढी गाडी जर दिसेल ना त्याच्या पुढंच करायला बघतो,
नक्कीच गा- गा- जेवढी गाडी पुढे जाईल ना त्या गाडीला ओव्हरटेक करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो.
ओव्हरटॅक करत. हां,
आज अ, कोणाच्या नावाने गाडी पळवतो मैदानामध्ये
आता कैलासवासी हनुमंत बुधाजी मोडवी, एस के ग्रुप, सीमालंगवाडी.
आणि याच्या पुढचा नियोजन कसं काय असणार?
या.
ते आता ती एस वाय पीची आणि आपलीच गाडी पळणार आहे कंटिन्यू.
कारण का आपण बघितलं ना का मुंबईमध्ये कुठेतरी अ, एक पायरा झाला ना अ, लगेच दुसरा पायरा देखील म्हणजे चेंज करत असतात प्रत्येक मैदानात.
नाही, आमचा तसाच कन्सर्न आहे का कमी पळू दे बैल, पण त्याच बैलासोबत पळला पाहिजे बैल. शर्यत हार जीत होणार आहे, पण बैल आपल्याला कंटिन्यू त्याच बैलात पळायला पाहिजे. आमचा पण तोच असतो, पण कधी कधी ते समोरून सांगतात नाही आमचा पायरा पब्लिकचा बैल आहे, आमचा बैल आतला आहे, त्याच्यामुळे बैल देताना काचू करतात. आता एस वाय बी श्रीशेठ आपला खास आहेत, म्हणजे त्यांना एक शब्दावर रात्री फोन केला, बैल आपल्याला भेटला. आम्ही तेरा तारखेसाठी नियोजन केला होता, त्यांनी सांगितलं आजच्या मैदानाला बैल आपण हाकलो.
आपण अ, ब- जसं मा सांगितलं का पराभवातून आपले काय शिक घेता, कारण का आपण म्हटलं का हार होय जितो, काय म्हणणार?
आता माझा एक घरी सरपंच बैल पण आहे, अजून त्याला गुलाल नाही आहे, पण तरी आम्ही हाकलत राहतो. याच्यापेक्षा वाढ पळतो तो, पण त्याला सध्या तो शर्यतीला जरा कमी पळतो, फेऱ्याला चांगला पळतो, शर्यतीला कमी पळतो, पण त्याला अजून गुलाल नाही, पण तरी आम्ही हाकलत राहतो. हा गुलाला नाही तो गुलालाच नाही. आता परावात शिक तरी आम्ही काही हे केलेलं नाही त्याला काय.
नक्कीच दादा, अभिनंदन असेल आपल्याला आप- आजच्या गुलालाचा आणि पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा असतील. धन्यवाद दादा.
Thank you.